नमस्कार, आज आपण बनवूयात मोड आलेल्या मटकीची उसळ. तेही लगेच होते आणि चवीला एकच नंबर लागते. चला तर लगेच सुरुवात करूयात. कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं, तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला चम्मचभर जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडले की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी अर्धी चम्मच होईल एवढी हळद टाकायची आणि चार चार ते पाच कढीपत्त्याच्या पत्ते टाकायचे आहेत. आणि मी एक वाटी भरून मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला खूप छान मोड आलेले आहेत. मटकीला मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडासा कच्चापणा आहे तो निघून जातो. आणि दोन मिनिटाची एक वाफ द्यायची आहे. उसळ बनवून घेण्याच्या अगोदर मटकीला जर एक वाफ दिली तर मटकी खाताना छान लागते, टेस्ट वेगळीच येते तिला जरा छानवाली. तर आता मटकी आपण साईडला काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये अजून एक पळी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला मी कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या सात ते आठ घेतलेल्या आहेत ठेचून. तर अगोदर आपण ह्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे छान असा. अशा जर पद्धतीत उसळ बनवली तर एकच नंबर होते आणि ही मुलंसुद्धा आवडीनं खातात ड टिफिनला वगैरे दिलं तरी. आणि चम्मचनी असंच बसल्या बसल्या खाण्यासाठी सुद्धा ही उसळ एकदम छान लागते. तर कांदा आता छान परतला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून भाजून घ्यायचे छानपैकी. आणि त्याच्यानंतर आपण जे टोमॅटो घेतलेलं ते मी एकदम लाल भडक झालेलं टोमॅटो घेतलेलं आहे, तर ते सुद्धा बारीक कट केलेलं ते आता टाकून आपण छान भाजून घेऊया. आता अजून आता हे सर्व व्यवस्थित टोमॅटो थोडं विरघळूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान भाजले की टेस्ट पण खाताना छानच येते. तर आपले मसाले सर्व भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये मी अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच घरगुती तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकली. छानपैकी अजून एकदा मिक्स करून घ्यायचं. मसाले भाजून झाले तर आपण जी वाफवलेली मटकी होती ती मटकी याच्यामध्ये टाकून घ्यायची. परत एक मिनिटभर ह्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं सर्व मसाले आणि मटकी. तर त्याच्यानंतर ना आपण इथे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट मी एकदम बारीक न करता थोडंसं जाडसरच केलेलं आहे. कूट टाकला की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी मोजून अर्धी वाटी पाणी घेतलेलं ते टाकायचं. परत मिक्स करून आपल्याला अजून एक वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, मटकी छान शिजली जाईल. आणि तुम्ही बघू शकताय दोन मिनिटाच्या नंतर ना मटकी छान शिजलेली आहे आणि अर्धी वाटी पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर अशा पद्धतीत मटकी बनवली तर सगळेजण खातील, एक चपातीपेक्षा दोन चपात्या घेऊन खातील. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर ह्या मटकीची उसळ तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा कशी वाटते ती, आणि खूप छान होते ती सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.